Shri Sadgurukrupa Academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचे पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी आपली दुसरी टेस्ट आहे. कालची टेस्ट तुम्हाला ऑलरेडी सॉल्व करून दिलेली आहे. तर काही विद्यार्थ्यांचे जे काही आपल्याला रिस्पॉन्स आलेले आहेत व्हॉट्सअपला, सर्वांनी आन्सर की शेअर त्यांची शेअर केलेली होती. तर याही टेस्टमध्ये तुम्ही काय करा, आन्सर शीट तुमची शेअर करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक टेस्टची तुम्हाला टेस्ट तुमच्याकडे आली की लगेच आन्सर शीट तुम्हाला शेअर करायची आहे. बघा पहिला प्रश्न पहा या ठिकाणी, एक काम करण्यासाठी ए व बीला वीस दिवस लागतात, तर एकटा ए तेच काम तीस दिवसात करतो, तर बीला तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील? बघा या ठिकाणी ए आहे, हा बी आहे, बरोबर. लागणारे दिवस किती? एकच मिनटं. ए प्लस बीला किती दिवस लागतात? वीस दिवस. आणि एकटा ए तेच काम किती दिवसात पूर्ण करतोय? तीस दिवसामध्ये. तर आपल्या बीसाठी काढायचं आहे. या ठिकाणी पहा, अशा कंडिशनमध्ये काय करायचं, दोघांचंही लसावी घ्यायचा आहे. वीस तीस आणि वीसचा लसावी किती येतोय? साठ. म्हणजे एकूण काम हे आपलं झालं, एकूण काम. आता या ठिकाणी क्षमता काढायची आहे तुम्हाला. ए प्लस बी या दोघांची काम करण्याची क्षमता किती होईल? या ठिकाणी वीस त्रिक साठ आणि तीस दोन्ही साठ, म्हणजेच बीची क्षमता किती होईल? ए प्लस बी मिळून तीन एका दिवसामध्ये काम करण्याची क्षमता तीन युनिटची आहे, तर एची एका दिवसामध्ये काम करण्याची क्षमता किती आहे? दोन युनिटची असेल, तर बीची एका दिवसामध्ये काम करण्याची क्षमता किती आहे? एका युनिटची. एकूण काम किती आहे? साठ युनिट. आणि बी एका दिवसामध्ये किती दिवसाचा किती युनिटचं काम करतोय? एकचं. म्हणजेच ऑप्शन काय आहे? ऑप्शन ए तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, लगेच पुढील प्रश्न पाहूया. या ठिकाणी पहा दुसरा प्रश्न, दोन संख्येचा गुणाकार दोनशे बावन्न दिला आहे, त्यांचा लसावी सहा आहे, तर लसावी किती? मसावी सहा आहे तर लसावी किती? या ठिकाणी पहा दोनशे बावन्न भागिले किती येईल तुमचं? या ठिकाणी सहा, आणि हा काय असेल तुमचा एल सी एम असेल. या ठिकाणी बघा सहा चौक चोवीस, सहा दोन्ही बारा, आन्सर काय असेल तुमचं बेचाळीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, दहा दशे चार टक्के दराने एका रकमेचे तीन वर्षाचा सरळ व्याज बाराशे रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? बघा कोणतीही रक्कम जी आहे मुद्दल आहे ते आपण शंभर टक्के मानत असतो. या ठिकाणी पहा चार टक्के दर किती वर्षासाठी? तीन वर्षासाठी. एका वर्षासाठी चार टक्के, तीन वर्षासाठी किती होईल? बारा टक्के होईल. म्हणजे बारा टक्क्याची किंमत किती दिली या ठिकाणी? बाराशे. तर शंभर टक्क्याची किंमत किती होईल? पर्सेंटेज पर्सेंटेज कॅन्सल, याची किती पट आहे? शंभर पट आहे. याचे पण काय घ्या तुम्ही, शंभर पट घ्या. म्हणजे काय होईल, हे शंभर आणि हे वरचे दोन शून्य, दहा हजार उत्तर असेल तुमचं, ऑप्शन ए.
मग विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, एक वस्तू नऊशे दहा रुपयाला विकल्याने तीस टक्के नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? बघा या ठिकाणी कोणतीही खरेदी किंमत आपण कोणत्याही वस्तूची खरेदी किंमत आपण शंभर टक्के मानत असतो आणि त्याच्यावरती नफा किती झाला आहे तीस टक्के, म्हणजे विक्री किती रुपयाला केलेली असेल, एकशे तीस टक्क्यांनी विक्री केलेली असेल, म्हणजे ती वस्तू किती विक्री किंमत किती असेल, एकशे तीस टक्क्यांनी विक्री केली, त्याची किंमत किती दिली तुम्हाला नऊशे दहा. खरेदी किंमत किती असते शंभर टक्के. पर्सेंटेज पर्सेंटेज साईन गेलं, या ठिकाणी हा शून्य हा शून्य गेला, याची किती पट आहे सात पट, याची पण काय घ्या तुम्ही सात पट घ्या. उत्तर किती आलं तुमचं सातशे, ऑप्शन कोणता बी. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, पाचशे रुपयाची वस्तू वीस टक्के तोट्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? आता खरेदी किंमत किती म्हणतो आपण शंभर टक्के, किती आहे पाचशे रुपये, तोटा झाला वीस टक्क्याचा, म्हणजे त्या वस्तूची विक्री किती रुपयाला केली असेल ऐंशी टक्क्याला. पर्सेंटेज पर्सेंटेज साईन हटलं, याची किती पट आहे पाच पट, याची पण काय घ्या तुम्ही पाच पट, आठा पंचे चाळीस शून्य चारशे रुपये, ऑप्शन सी. ठीक आहे, पुढील प्रश्न लगेच पाहूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न, एका शहराची लोकसंख्या वीस हजार आहे, पहिल्या वर्षी वीस टक्क्यांनी व दुसऱ्या वर्षी तीस टक्क्यांनी वाढते, तर दोन वर्षानंतरची लोकसंख्या किती? बघा या ठिकाणी लोकसंख्या किती दिली तुम्हाला वीस हजार, पहिल्या वर्षी वीस टक्के वाढ, कोणती लोकसंख्या काय असते शंभर टक्के असते, तर वीस टक्क्यांनी वाढ म्हणजेच किती एकशे वीस भागिले शंभर, तीस टक्क्यांनी वाढ म्हणजेच किती एकशे तीस भागिले शंभर, ऑलरेडी शंभर टक्के होती त्याच्यामध्ये तीस टक्के वाढ म्हणजे एकशे तीस, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे दोन चार शून्य गेले, हे दोन हे दोन हे चार शून्य गेले, किती राहील दोन गुणिले या ठिकाणी पहा ह्या दोघांचा गुणाकार किती येईल दोन गुणिले एकशे तीस किती येईल तेरा दोन्ही सव्वीस दोनशे साठ गुणिले या ठिकाणी एकशे वीस किती येईल दोन शून्य बारसक बहात्तर सात राहिले बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सहा तीस आणि एक एकतीस, एकतीस हजार दोनशे, ऑप्शन सी. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही काय करा, ह्या सर्व डिटेल कन्सेप्ट आपण पाहणार आहोत. सोमवार तुम्हाला जॉईन व्हायचं आहे सर्वांना, सोमेश्वरमध्ये क्लास आहे. त्याचप्रमाणे ज्यांना ऑनलाईन घ्यायचं असेल तर ऑनलाईनलाच तुम्ही काय करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला डेमो लिंक दिली जाईल पुन्हा एकदा. पर्सेंटेज चॅप्टर आपला सुरू असेल. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. मग विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, एका संख्येचा शेकडा दोन म्हणजे बारा, तर ती संख्या कोणती? शेकडा दोन म्हणजेच काय, दोन टक्केची व्हॅल्यू दिली तुम्हाला, दोन टक्केची व्हॅल्यू किती दिली बारा, तर ती संख्या कोणती? तर ती संख्या आपण काय म्हणतो शंभर टक्के म्हणतो. या ठिकाणी पहा पर्सेंटेज पर्सेंटेज साईन घे कॅन्सल, याची ही पट किती सहा पट, याची ही पट किती सहा पट, ती संख्या कोणती असणार आहे सहाशे.
मग विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही कॅल्क्युलेशन आहे अगदी तुम्हाला पाच सेकंदात दहा सेकंदात होत आहे. याची ॲक्च्युअल स्ट्रॅटेजी काय आहेत, याच्या पाठीमागे नक्की कन्सेप्ट कशा येतात हे सर्व तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला क्लास जॉईन करावंच लागेल. तुम्हाला डायरेक्टली ह्या गोष्टी कळणार नाही. कोणताही पोलीस भरतीचा पेपर असेल तर तुला तुम्हाला याच पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. ह्या सर्व स्ट्रॅटेजी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कशा सॉल्व्ह होतात, कसं डायरेक्ट कॅल्क्युलेशन होतात, याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पार्ट बराच आपण वापरला जाणार आहे. तर आणखीन बरंच बऱ्याच स्ट्रॅटेजी आहेत कॅल्क्युलेशनच्या, त्यासुद्धा तुम्हाला शेअर करायच्या आहेत. तर तुम्ही सर्वांनी क्लास नक्की जॉईन करा. या ठिकाणी पहा पुढील प्रश्न, राजू आणि त्यांच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर किती दिले? तीनास नऊ आणि त्यांच्या वयाची वजाबाकी दिली छत्तीस. बघा या ठिकाणी तीनास काय दिले? नऊ. हा कोण आहे? राजू. हे त्याचे कोण आहेत? वडील आहेत, बरोबर. दोघांच्या वयामधला फरक दिला छत्तीसचा, म्हणून दोघांच्या गुणोत्तरामधला फरक घ्या, किती आहे? सहाचा फरक. सहा भागाची किंमत किती? छत्तीस, म्हणजे याची किती पट आहे? सहा. राजूच्या वयाचं गुणोत्तर किती दिले? तीन, म्हणजे याची पण काय घेणार तुम्ही? सहा पट, सायत्रिक अठरा वर्ष. ऑप्शन कोणता? Option C. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, एका किल्ल्यावर बाराशे सैनिक असून त्यांना अन्न साठ दिवस पुरते. पन्नास दिवसांनी आठशे सैनिक निघून गेले तर उर्वरित अन्न राहिलेल्या लोकांना किती दिवस पुरेल? प्रॉब्लेम व्यवस्थित पाहूया आपण. या ठिकाणी पहा, हे एकूण किती? साठ दिवस आहेत. हे इथून साठ दिवस, आणि हे जे अन्न आहे ते बाराशे व्यक्तींना पुरेल. बाराशे व्यक्ती साठ दिवस त्यांनी जेवण केलं तर त्यांचं काय आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा अन्न कमी पडणार नाही, असा त्याचा अर्थ होतो. आता समजा दहा दिवस, वीस दिवस, चाळीस दिवस, पन्नास दिवसापर्यंत काय झालं, पन्नास दिवसांनी आठशे सैनिक निघून गेले. पन्नास दिवसांनी म्हणजे पुढे दिवस किती शिल्लक राहिले? साठ दिवसांपैकी दहा दिवस शिल्लक राहतात. आता या दहा दहा दिवसांमध्ये इथं पन्नास दिवसानंतर दहा दिवस शिल्लक राहिले आणि दहा दिवसाचा जेवण असेल ते किती दिवसाचं, किती व्यक्तींना पुरणार असेल? बाराशे व्यक्तींना, बरोबर. जसं हे बाराशे लोकांना साठ दिवसांचं अन्न पुरणार आहे, मग पन्नास दिवसानंतर शिल्लक किती राहतात? दहा दिवस. मग दहा दिवसाचं जेवण किती शिल्लक असेल? बाराशे व्यक्तींना पुरणारच असेल, बरोबर. म्हणजे शेवटच्या दहा दिवसामध्ये जेवण किती शिल्लक असेल? बाराशे व्यक्ती दहा दिवस जेवतील एवढं अन्न शिल्लक असेल. परंतु त्यांनी काय सांगितलंय, पन्नास दिवसानंतर आठशे सैनिक निघून जाणार आहेत. या बाराशेपैकी आठशे सैनिक निघून गेले, किती सैनिक शिल्लक राहतील? चारशे सैनिक.
म्हणजे जेवण किती शिल्लक आहे? बाराशे व्यक्तींना दहा दिवस अन्न पुरेल एवढं, एवढं अन्न चारशे व्यक्तींना पुरवायचं आहे, तर किती दिवस अन्न पुरेल? या ठिकाणी पहा, हा शून्य, हा शून्य गेला, हा शून्य, हा शून्य गेला, चार एक चार, चार त्रिक बारा, दहा त्रिक तीस. तुम्ही हे डायरेक्ट कॅल्क्युलेशन पण करू शकला असता, मी पण सांगितलं असतं, परंतु थोडे कन्सेप्ट तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. ऑप्शन कोणता? ए. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे हा पुढील. ए हा बीच्या पन्नास टक्के काम करतो, तर सी हा ए व बीच्या एकूण कामाच्या निमपट काम करतो. जर एकटा सी हा ते काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर ए, बी व सीला एकत्रितपणे ते काम किती दिवसात पूर्ण करतील? बघा, टेक्स्ट वनमध्ये अशा टाईपचा तुम्ही प्रश्न एक दिलता, तर त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना काय झालं, कन्फ्युजन झालेलं होतं. त्याच्यामुळे या टेक्स्टमध्ये काय केलं आहे, या टाईपचा क्वेश्चन घेतलेला आहे. या ठिकाणी पहा, ए आहे, बी आहे. या ठिकाणी काय सांगितले, पहिल्यांदा ए बीच्या बाबतीमध्ये बघूया. ए हा बीच्या पन्नास टक्के काम करतो. पन्नास टक्के म्हणजेच किती? एक छेद दोन, बरोबर. ए हा बीच्या पन्नास टक्के काम करतो, म्हणजे बी काय करतोय, दोन युनिटचं काम करत असेल तर ए काय करतोय, एक युनिटचं काम करतोय. ज्याच्याबद्दल सांगितलंय त्याला काय करा तुम्ही, छेद द्या. ए हा बीच्या, म्हणून बीला काय केला, या पूर्णांकाचा छेद दिला, राहिलेला तो एला दिला, बरोबर, पन्नास टक्के काम करतोय. तर सी हा ए व बीच्या एकूण कामाचे निमपट काम करतोय. आता सीचा रेशो पहा, ए आणि बीची काम करण्याची क्षमता किती? एची एक, बीची दोन, दोघांची मिळून किती होतात? तीन. आणि सी काय करतोय, या दोघांच्या निम्मे काम करतोय, म्हणजे तीनशे दोन होईल, म्हणजेच किती येईल, एक छेद एक पॉईंट पाच. एका दिवसामध्ये सीची काम करण्याची क्षमता किती आहे? एक पॉईंट पाच, बरोबर. आता या ठिकाणी पहा, एक काम सी हा वीस दिवसात पूर्ण करतोय, हा सी. आता बघा या ठिकाणी थोडंसं प्रॉब्लेम येतो आपल्याला ज्यावेळी पॉईंटमध्ये संख्या आलेली असते, तर तुम्ही काय करा, दुप्पट करा, काही प्रॉब्लेम येत नाही अशा वेळी. तुम्ही दुप्पट काम करा, सॉरी जे काही क्षमता आहे त्याची दुप्पट घ्या. एकची दुप्पट दोन घेतली, दोनची दुप्पट चार घेतली, दीडची दुप्पट किती होईल, तीन होईल. आता काय सांगितलं तुम्हाला, सी हा एक काम वीस दिवसात पूर्ण करतोय. सीची एका दिवसात काम करण्याची क्षमता किती आहे, तीन युनिटची. तीन युनिट एक दिवस, तर वीस दिवसात किती काम होईल त्याचं, एकूण काम किती होईल थोडक्यात, एकूण काम सी काय करतोय, संपूर्ण काम करतोय वीस दिवसामध्ये. एका दिवसात तीनचं काम करतोय, वीस दिवसामध्ये किती काम करेल, तीन गुणिले वीसचं काम करेल. हे एकूण काम झालं. विचारलंय का आपल्याला ए बी सीला एकत्रितपणे काम किती करता येईल, किती दिवसात होईल. मग आता एका दिवसात तिघांची मिळून क्षमता किती होईल, चार आणि दोन सहा, सहा आणि तीन किती, नऊ, बरोबर. या ठिकाणी चार दोन सहा तीन किती नऊ, तीन ने भाग द्या, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उत्तर किती आलं वीस छेद तीन. याला कसं मांडू शकतो आपण, तीन आहे, तीन सक अठरा, अठरा दोन वीस, सहा दोन छेद तीन दिवस. ऑप्शन कोणता असेल, ऑप्शन सी. बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीमध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जसं या ठिकाणी तुम्ही कॅल्क्युलेशन जर एक पॉईंट पाच करत असता तर तुम्हाला कदाचित वेळ लागला असता, कन्फ्युजन झालं असतं. तर काय करायचं असतं काय नसतं, डिजिटल सम काय असतात, सर्व गोष्टी तुम्हाला मेथड सांगायच्या आहेत. खूप चांगल्या सोप्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे, तर त्या सर्व तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. तर तुम्ही काय करा, लवकरात लवकर काय करा, चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि क्लासचं नोटिफिकेशन किंवा क्लासबद्दल जी काय माहिती असेल ती तुम्हाला काय असेल तुम्हाला व्हॉट्सॲपला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती त्याच्यामध्ये भेटेल किंवा आपल्या टेलिग्रामवरती सुद्धा माहिती आहे. ठीक ठीक आहे, आपण काय करूया, आणि टेलिग्रामची लिंक आहे ती आपल्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लगेच जावा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया.